नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. भिसे ट्रेडिंग कंपनी, सुडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड येथील आजची सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक 18 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, आजची चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला भिसे ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला 4360 रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन चणा 5610 रुपये क्विंटल या ठिकाणी आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.